गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे घरी आगमन होते आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीचे विसर्जन होते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी येते. तर जाणून घेऊया अनंत चतुर्दशी कधी आहे यावर्षी आणि त्याचे महत्त्व काय आहे. शनिवार सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या दिवशी लोकांच्या घरी म्हणजे आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. भगवान गणेशाचा जन्मदिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीला असतो, म्हणून या दिवशी गणेश चतुर्थी साजरी केली जाते. तर तर पुढील दहा दिवस हा उत्सव साजरा केला जातो. त्यानंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन होते. तर आता गणपती बाप्पाचे विसर्जन होते नक्की म्हणजे काय होतं, तर ते देखील आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून दहा वाजता सुरू होणार आहे. तर ही तारीख मंगळवार सतरा ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून चव्वेचाळीस वाजता संपेल. तर अशा स्थितीत सतरा सप्टेंबर रोजी उदया तिथीनुसार अनंत चतुर्थी साजरी केली जाणार आहे. सतरा सप्टेंबरला गणेश बाप्पाचे विसर्जन होणार आहे. तर या दिवशी भगवान विष्णूच्या शाश्वत रूपाचीही पूजा केली जाते. तर त्याची देखील माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की अनंत चतुर्दशीचे महत्त्व काय आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी ग श्री गणेशाशिवाय विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या प्रसंगी लोक anantdhaga किंवा रक्षासूत्र त्यांच्या उजव्या हाताला चौदा गाठी बांधतात. धार्मिक मान्यतेनुसार व्यक्ती अनंत धाग्याने सुरक्षित राहते, त्याला कशाची भीती नसते आणि श्रीहरीच्या कृपेने त्याला आयुष्याच्या शेवटी मोक्ष प्राप्त होतो, त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळते. तर या दिवशी आपण भगवान विष्णूंना एक हजार एक तुळशीपत्र वाहतो. तर यामागे आपला काय भाव असला पाहिजे तो आता आपण जाणून घेऊया. तर या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र वाहून पूजन केले जाते. तर यामागे आपण काय भाव ठेवला पाहिजे? तर तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे अस असे हे व्रत सांगते. गतवैभव्य, गतमान, मनशांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे व्रत आहे. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे आणि आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे अशीच प्रार्थना आपण या दिवशी करावी.
तर या दिवशी तुम्ही सगळ्यात अगोदर आपल्या स्वामी महाराजांना साक्ष मानून श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर shreesuktam, purushsukta, व्यंकटेश स्तोत्र, त्याचप्रमाणे vishnugayatrimantra, विष्णू सहस्रनामावली किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे आणि तुळशीपत्र वाहायचे आहे. तर तुम्हाला शक्य असेल तितकी यातली कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. तर आता आपण अनंत चतुर्दशीचे व्रत काय आहे, यामागील काय कथा आहे ती आपण आता जाणून घेत आहोत. तर या व्रताचा उल्लेख पुराणातही आढळतो. जेव्हा पांडव जुगारात आपलं सर्व राज्य हरून वनामध्ये कष्ट सोसत होते तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णाने अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला होता. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला म्हटले की जर त्याने विधीपूर्वक अनंत देवाचं व्रत केलं तर त्यांच्यावरील सारी संकटे दूर होतील आणि गेलेलं राज्य परत मिळेल. या व्रताची अजून एक कथा आहे जी गुरुचरित्रात देखील आढळते. तर प्राचीन काळी सुमंत नामक एक तपस्वी ब्राह्मण होता, ज्याच्या बायकोचं नाव दीक्षा होतं. दोघांची एक अत्यंत सुंदर धर्मपरायण तसेच ज्योतिर्मयी कन्या होती, जिचं नाव सुशीला होतं. सुशीला जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या आईचं म्हणजेच दीक्षाचं निधन झालं. पत्नीच्या मृत्यूनंतर सुमंतने कर्कशी नावाच्या स्त्रीशी दुसरा विवाह केला आणि सुशीलाचा विवाह सुमंतने कौंडिन्य ऋषींसोबत लावून दिला. पाठवणीच्या वेळी कर्कशाने जावयाला काही विटा आणि दगडाचे तुकडे बांधून दिले. कौंडिन्य आपल्या बायकोसोबत त्यांच्या आश्रमाकडे निघाले. रस्त्यात संध्याकाळ होऊ लागली आणि ऋषी नदीकिनारी संध्या पूजा करू लागले. या दरम्यान सुशीलाने पाहिलं की खूप महिला एकत्र येऊन कोणत्या तरी देवाची पूजा करत आहे. सुशीलाने त्या महिलांना विचारलं की त्या कोणाची प्रार्थना करत आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या भगवान अनंताची पूजा करत असून या दिवशी त्यांचं व्रत करण्याचं फार महत्त्व असतं. व्रताच्या महत्त्वाबाबत ऐकल्यानंतर सुशीलाने या व्रताचं अनुष्ठान केलं आणि चौदा गाठींचा धागा आपल्या हातात बांधला आणि ऋषींजवळ आली. कौंडिन्य यांनी तिच्या हातातील धाग्याबाबत विचारलं असता तिने सर्व सांगितलं, पण ऋषीने हे मानण्यास साफ नकार दिला आणि तो पवित्र धागा काढून अग्नीत टाकला. त्यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि ते दुःखी राहू लागले. या दारिद्र्याचं कारण त्यांनी आपल्या पत्नी सुशीला हिला विचारलं असता तिने अनंत देवाचा धागा जाळण्याची बाब सांगितली. पश्चाताप करत ऋषींनी अनंत धाग्याच्या प्राप्तीसाठी वनात जायचं ठरवलं. त्यानंतर जंगलामध्ये अनेक दिवस भटकून ते निराश होऊन जमिनीवर कोसळले. तेव्हा अनंत भगवान प्रकट झाले आणि म्हणाले की हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केलास, त्यामुळे तुला हे कष्ट भोगावे लागले. तू दुःखी झालास, पण आता तुला पश्चाताप झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता तू घरी जाऊन विधीपूर्वक अनंत व्रत कर. चौदा वर्षापर्यंत हे व्रत केल्यास तुझं दुःख दूर होईल.
तुला धन धान्य संपत्ती सर्व काही प्राप्त होईल. मग कौंडिन्य यांनी तसंच केलं आणि त्यांना सर्व दुःखातून मुक्ती मिळाली. श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार युधिष्ठिराने अनंतदेवाचं चौदा वर्ष विधिवत व्रत केलं आणि त्या प्रभावाने पांडव महाभारताच्या युद्धात विजयी झाले आणि चिरकाल त्यांनी राज्य केलं. यानंतर अनंत चतुर्दशीचं व्रत प्रचलनात आलं. तर आता आपण गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं याची थोडीशी माहिती जाणून घेऊया की विसर्जन करताना आपण बाप्पाला कोणती प्रार्थना करावी. तर या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करताना आपण कोणती प्रार्थना केली पाहिजे? तर आपण असं म्हटलं पाहिजे की हे बाप्पा, मी तुमच्या पार्थिव रूपाचं विसर्जन करत आहे. आता पार्थिव स्वरूप म्हणजे पार्थिव म्हणजे मातीचं शरीर, जसं की आपलं रूप आहे शरीर, तर या रूपाचं मी विसर्जन करत आहे. आणि जे तत्वरूपाने गणपती बाप्पा आपल्या घरात असतात, तर बाप्पाला असं सांगायचं आहे की तुम्ही तत्वरूपाने इथेच राहा, म्हणजे आपल्या घरात, आपल्या घरामध्ये राहा, अशी प्रार्थना आपण गणपती बाप्पाला करायची आहे. त्यामुळे जर आपण असं बोललं की आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करतोय, तर अर्थातच आपण आपल्या घरातली सगळी काही जी काही एनर्जी आहे ती सगळी वि सगळी विसर्जित करत असतो. तर त्यामुळे आपण अशी प्रार्थना करायची आहे की मी तुमच्या पार्थिव रूपाचं स्वरूपाचं विसर्जन करत आहे, तुम्ही तत्वरूपाने आमच्या घरामध्येच राहा आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती सदैव ठेवा. आणि गणपती बाप्पाची आरती करताना देखील आपण ती मनापासून करायची आहे. गणपती बाप्पाची आरती अगदी आपल्या मनातून ते शब्द निघाले पाहिजे, नुसते आपण एक ट्रेंड म्हणून करायचं नाही आहे. तर गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. तर आपण अनेक आरत्या त्याचप्रमाणे गणपती अथर्वशीर्ष हे स्तोत्र पठण करत असतो. तर या स्तोत्राचे काय महत्त्व आहे तेही आपण आता जाणून घेऊया. तर या स्तोत्राचे देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर अथर्व म्हणजे स्थिर आणि शीर्ष म्हणजे बुद्धी. बुद्धी स्थिर होणे म्हणजे याच्या पठणाने बुद्धी स्थिर होते. तर हे स्तोत्र जे आहे ते संस्कृत भाषेत आहे आणि संस्कृत भाषेत जोडाक्षरे जास्त म्हणजे उच्चार करताना जीभ जास्तीत जास्त टाळूला लागते, त्यामुळे कॉर्टिझोन नावाचा स्राव मेंदूच्या पेशींमध्ये तयार होतो. तर यामुळे काय होतं, आपले मानसिक ताण कमी होतात, आपली क्रिएटिव्हिटी वाढते, लाळ जास्त तयार होऊन उच्चार स्पष्ट होऊन वाचा शुद्ध होऊन पवित्रता येते, तसेच पचनक्रिया सुधारते. हे जर आपण रोज म्हटलो तर एकाग्रता वाढते. विद्यार्थ्यांना सतसत विवेकबुद्धी प्राप्त होऊन यश सहज मिळण्यास मदत होते. त्यासाठीच आपल्याला बहुतांश वेळा विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे गर्भवती महिलांना जास्तीत जास्त म्हणायचे सांगितले जाते. यामुळे संतती प्रचंड सामर्थ्यशाली, आत्मविश्वासू तसेच तेजस्वी निर्माण होते.
तर अशा या गणपती बाप्पाचे म्हणजेच बुद्धीची देवता आहे या गणपती बाप्पाच्या पार्थिव शरीराचे आपण विसर्जन करायचे आहे. तत्वरूपाने गणपती बाप्पाला आपल्यामध्येच आपल्या घरामध्येच राहण्यासाठी विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओतून अनंत चतुर्थीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा कशी करायची किंवा हे व्रत काय आहे, त्याचप्रमाणे तुळशीपत्र वाहताना आपल्या मनामध्ये कोणता भाव असला पाहिजे आणि याचसोबत गणपती बाप्पाचे विसर्जन करताना आपल्या मनात मनामध्ये कोणता भाव असला पाहिजे, गणपती बाप्पाचे विसर्जन कसे करावे, ते कोणत्या दिवशी करावे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेतली. तर याच माहितीसोबत मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा आपण नक्कीच भेटूया सुंदर गोड अशा अनुभवासोबत किंवा छान अशा माहितीसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी नक्की घ्या. तुम्हा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप मनापासून स्वामीमय अशा शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.